कोंबडी प्राणी. कोंबडी ग बाई तुझं जीवन खराब, नको पिल्ल्यांना घालू ग जन्माला लवकर. कुकुचकू करते फिरते उखड्यावर, अंड देण्यासाठी टोपल्याखाली. पिले फोडण्यासाठी पंखाखाली अंडे घातले, हळूहळू अंड्यातून पिलू बाहेर ग आले. पिल्यांसाठी हिंडते दिवसभर, पिल्ल्यांना नाही घेत कधी मांडीवर. पिल्ल्यांना दूध पाजायचा नाही तुला घोर. आला ग बाई तो मुंगूस वाईट फार, पिल्ल्यांना एक एक संपलं खाली नाही उरलं. बिचारी कोंबडीला कोणीच नाही, एकटीच फिरते गरगर. श्रावण महिन्यात कोंबडीचे यम जातात, इतर अकरा महिने कोंबडीला नाही खातात. नको बाई जन्म देऊ आता, काय आहे तुझ्या संसारात. पहाटे उठून करते कुकुचकू, आवाज ऐकता आला मुंगूस, आवाज ऐकता आला मुंगूस. कोंबडी करते कुकुसकू, धावतो धावत आला मुंगूस, धावत आला मुंगूस. कोंबडी प्राणी. माझी कविताला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.